Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
पेसा अंतर्गत 17 संवर्गात पात्रतेप्रमाणे तात्काळ नोकरीसाठी शासनाने पात्र तरुणांना कायमस्वरूपी रुजू करावे. पेसा क्षेत्रातील वनजमिनींच्या कायद्याची काटेकोरपणे अंमलबजावणी करावी. पेसा क्षेत्रातील आदिवासींसाठी असलेल्या सर्व तरतुदी व सवलती आदिवासी लाभार्थ्यांना तात्काळ लागू कराव्यात. या मागणीसाठी सुरगाणा व परिसरातील सकल आदिवासी जमातीच्या वतीने 21 ऑगस्टपासून उंबरपाडा येथील टोल नाका येथे सकाळी 11 वाजेपासून बेमुदत चक्काजाम आंदोलन सुरू ठेवण्याचा निर्णय घेतला होता. महाराष्ट्रातील पेसा क्षेत्रातील 17 संवर्गांमध्ये अनेक उमेदवार नोकरीसाठी पात्र असूनही महाराष्ट्र सरकार जाणून बुजून त्या जागा भरत नाही. याच्या निषेधार्थ अनेक पात्र तरुण बेमुदत उपोषणासह आंदोलन करत आहेत. परंतु या आंदोलनाची सरकार गांभीर्याने दखल घेत नसल्याने आंदोलनात सहभागी झालेले उमेदवार व त्यांचे परिवार संतप्त झाले आहेत. या आंदोलनात अनेक राजकीय लोकप्रतिनिधींनी सहभाग घेऊन आपला पाठिंबा दर्शवला आहे. 21 ऑगस्ट रोजी महाराष्ट्रात एकाच वेळी चक्काजाम करणार आहोत. यासाठी सकल आदिवासी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित झाले होते. तालुक्यातील बोरगाव, सुरगाणा, पळसण, उंबरठाण, बहारे, सराड येथील बाजारपेठ कडकडीत बंद पाळण्यात आले आहेत. तसेच तालुक्यातील रुग्णालय वगळता शासकीय कार्यालय बंद ठेवण्यात आले आहेत. यावेळी पोलिसांनी चोख बंदोबस्त देखील ठेवला होता. या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी गागबारी येथील विद्यार्थ्यांनी भर पावसात ठिय्या मांडत घोषणाबाजी केली आहे. या आंदोलनाप्रसंगी माजी आमदार JP Gavit आंदोलनस्थळी येताच एकच घोषणाबाजी करण्यात आली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी लक्ष्मण बागुल, बोरगाव, सुरगाणा.
नॅशनल हायवे तिथं थांबवलेला आहे. नाशिक जिल्ह्याच्या नाड्या आवळण्याचं काम आज आदिवासींनी केलेलं आहे. आदिवासींना
तुमचं जोपर्यंत मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत तुमचं आंदोलन चालूच राहणार का?
आम्ही आजचा फक्त लाक्षणिक वगैरे अशा प्रकारचं नाही आहे, लक्ष वेधण्यासाठी नाही आहे, तर आमच्या मागण्या सरकारच्या समोर चर्चा झाली पाहिजे आणि त्या चर्चेतून पॉझिटिव्हली मागण्यांच्या बाबतीमध्ये कुठेतरी मार्ग निघाला पाहिजे आणि जे मुलं उपोषणाला बसलेले आहेत त्यांच्या हातामध्ये ऑर्डर मिळाली पाहिजे. अशा प्रकारची जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत आंदोलन मागे नाही. <coughs> फार झालं तर आम्ही इथं हे कंटिन्यू आहे. इथं दिवसा सगळे लोक राहतील, संध्याकाळी फक्त जागरणाला काही लोक ठेवू, परंतु रहदारी मात्र बंदच राहील आणि आलटून पालटून लोक रस्त्यावरती येतील. कारण हे संबंध आदिवासी पट्टा आहे. ह्या आदिवासी पट्ट्यामध्ये आदिवासींना जर काही मिळणार नसेल तर हा रस्ता, हे तहसील ऑफिस, BDOचं ऑफिस, पोलीस काय कामाचे आमच्या?
जर फक्त ते जगण्यासाठी इथे येतात, पण इथल्या माणसाला जगवण्यासाठी, पुढे नेण्यासाठी कुठल्याही प्रकारचा त्या ऑफिसचा उपयोग होत नसेल तर हे आम्ही चालू देणार नाही. सरकारला आमच्यासाठी जे केंद्र सरकारने लागू केलेले कायदे अंमलात आणले पाहिजेत. आम्ही काही जरांगे पाटील साहेबांसारखं नवीन कायदा करा, नव्या सवलती द्या अशी मागणी आपली नाही आहे. ही मागणी सरकारने सवलती दिलेल्या आहेत, कायदा केलेला आहे, त्या कायद्याची फक्त सरकारने अंमलबजावणी करावी एवढीच आमची मागणी आहे. आणि ती मागणी जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत हे आंदोलन थांबणार नाही. आणि हे आंदोलन आदिवासींचं आहे, कुठल्या एका पक्षाचं नाही आहे, कुठली संघटना नाही आहे. त्याच्यामध्ये जो आदिवासी आहे, खरा खरा आदिवासी आहे, त्या आदिवासीने ह्या आंदोलनामध्ये भाग घ्यावा आणि सरकारला आमच्या ह्या जे काही कायद्याने दिलेले अधिकार आहेत ते अधिकार सरकारकडे मागून घ्यावेत. याच्यासाठी आम्ही सगळ्या आदिवासींना आवाहन करतोय की सबंध महाराष्ट्रातील आदिवासी एकत्र येऊन आदिवासीच्या झेंड्याखाली हे आंदोलनामध्ये सहभागी व्हावं आणि सरकारला ह्या मागण्या मान्य करायला भाग पाडावं.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.